हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या छोट्या बाहीवरती खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही बाही किती साईजची आहे याचं माप सांगते. तर या बाहीची लांबी आहे साडेतीन, तर त्यात मी एक इंच ॲड केलेले आहे साडेचार इंच. तर ही बाही अठ्ठावीस साईजची आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग करून घेतलेला आहे सात आणि अशा पद्धतीने मार्किंग करून कटिंग करून घेतलेले आहे. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस साईज संपूर्ण ब्लाऊजची बोटनेक ब्लाऊजची कटिंग करून दाखवलेली आहे. तर त्या व्हिडिओमध्ये या बाहीची सुद्धा कटिंग करून दाखवलेली आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. तर डिझाईन तयार करण्यासाठी ही बाही अशा पद्धतीने बरोबर मधोमध फोल्ड करायची आहे आणि बंद साईडने एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि इथून खाली दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर आखून झाल्यावरती या काटकोनातून अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार देऊन झाल्यावरती आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर खूप सोप्या पद्धतीने ही डिझाईन कशी तयार करायची हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचे आहे. तर ही कटिंग करून झाल्यावरती ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवायचे आहेत. ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते सरळ बाजूवरच्या साईडने करायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने दोन ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती अस्तर देखील अशा पद्धतीने दोन्ही साईडने दोन ठेवून घ्यायचे आहेत. तर एक भाग आपण साईडला ठेवूयात आणि एका भागाची शिलाई करायला घेऊयात. तर पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ शिलाई करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने देखील जसा आकार दिलेला आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि या आकारावरती छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर या ज्या पिना लावलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत आणि हे कापड उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती व्यवस्थित असं उलटं सरळ करून घ्यायचं आहे आणि त्यावरती दापटीप टाकून घ्यायचे आहे. शिलाई करताना खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकतो खूप सुंदर असा आपला हा आकार कटिंग करून शिलाई करून झालेला आहे. तर जसा आकार आहे तसं त्यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने देखील एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील शिलाई करायची आहे आणि एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने या बाहीची शिलाई करून झालेली आहे. तर या बाहीला लावण्यासाठी तर बघू शकता मी कापडापासूनच नॉट तयार करून घेतलेली आहे आणि रेडीमेड बटनसुद्धा घेतलेला आहे लावण्यासाठी, म्हणजे अजून सुंदर असा या बाहीचा लुक येईल. तर नॉटला घेतलेली आहे तयार करून आणि नॉटला लावण्यासाठी लटकन तयार करायचं आहे. तर दोन इंचाचं इथे मी कापड घेतलेला आहे कट करून, हा चौकोन जो आहे तो दोन इंचाचा कट करून घेतलेला आहे. सिंपल लटकन असं आपल्याला तयार करायचं आहे आणि या नॉटला जोडून घ्यायचं आहे. तर हा जो चौकोन आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि परत एकदा फोल्ड करून त्यावरती तिरकी शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावरती हे लटकन आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने दुसरं लटकन देखील तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं दोन्ही लटकन तयार झालेले आहेत.
तर हे जे लटकन तयार केलेले आहेत, ही जी नॉट तयार केलेली आहे ती बाहीच्या बरोबर मधोमध ठेवायची आहेत आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर त्यासाठी ही बाही अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे बरोबर मधोमध आणि चॉकने अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती नॉट ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने पुढे मागे करत मशीनने शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आपली not he perfect अशी बाहीला बसेल. तर शिलाई करून झाल्यावरती रेडीमेड जे बटन आहे ते बटन घ्यायचं आहे आणि बरोबर त्या नॉटवरती ठेवायचं आहे आणि सुई धाग्याने अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सुई धाग्याने अशा पद्धतीने पॅक करून झाल्यावरती लुक किती सुंदर असा आलेला आहे आपल्या बाहीचा. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची देखील बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही बाही तयार झालेली आहे. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याची ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही बाही फोल्ड करून झाल्यावरती बघू शकता बरोबर सेंटरला हे बटन तयार झालेलं आहे आणि शोल्डरच्या मधोमध येणार आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तर खूप सुंदर असा आपल्या या बाहीचा लुक आलेला आहे. तर सेम याच पद्धतीने मी दुसरी ही बाही तयार करून घेतलेली आहे. तर लुक बघू शकतो खूप सुंदर असं तयार झालेला आहे. हे जे रेडीमेड बटन लावलेलं आहे आणि नॉट जे लावलेले आहे त्यामुळे या बाहीचा अजूनही सुंदर असा लुक तयार झालेला आहे. बघू शकता सेम अशा दोन्ही बाही आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत आणि फोल्ड करून बघू शकता बरोबर दोन्ही साईडच्या दोन्ही बाही तयार झालेल्या आहेत. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याची ही डिझाईन कशी वाटली बाहीची हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. तसे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.